फुलंब्री तालुक्यातील कोलते टाकळी या ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताह दिनांक ९ ऑगस्ट रोजीपासून सुरू होत आहे. या अखंड हरिनाम सप्ताहामध्ये महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कीर्तनकार श्रावण महाराज जगताप यांचे कीर्तन ९ ऑगस्ट रोजी, तर १० तारखेला समाज प्रबोधनकार निवृत्ती महाराज इंदुरीकर यांचे कीर्तन आयोजित करण्यात आले आहे. तसेच ११ तारखेला हरिभक्त पारायण पुरुषोत्तम महाराज पाटील, तर १२ तारखेला रामराव महाराज ढोक व १३ तारखेला धनराज महाराज आंधळेकर, तसेच १४ तारखेला पांडुरंग महाराज घुले व १५ तारखेला विशाल महाराज खोले यांचे कीर्तन आयोजित करण्यात आले आहे. तर विशेष काल्याचे कीर्तन हरिभक्त पारायण सोपान महाराज सानप यांचे आयोजित करण्यात आले आहे. कोलते टाकळी व पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्तांनी या पवित्र अशा अखंड हरिनाम सप्ताहाचा व कीर्तन महोत्सवाचा लाभ घ्यावा, उपस्थितीने कार्यक्रमाची शोभा वाढवावी असे आवाहन गावकऱ्यांमार्फत करण्यात आले आहे.